नंबरवरती
बाद कोणी होणार.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला चौदा सुटला आणि चौदा मध्ये चार गाड्यात लढत चालू आहे. इकडे एकला नांदगावकर, तिकडे दोन ला निंबूतकर, तिकडे तीन ला तांबवेकर, पड्याल चार नंबरवरती बारामतीकर आणि पाच नंबरवरती वडकीकरांची गाडी पडते. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत. आड्याल तांबवेकर आणि पड्याल वडकीकर.
लढत झाले. अलीकडे सर्जा आणि पलीकडे भैजा. या ठिकाणी वेळात वेळ काढून कमी काळात या ठिकाणी नाव लोक्य केलेले वैशू करणे रील स्टार या ठिकाणी उपस्थित झाले. आपलं या ठिकाणी मनापासून सरचे स्वागत आहे. वळवा मागा गाड्या वळवा. ए गाड्या सोडा गेले. ए मधनं चालणार या बाहेर या.
माग पंधरा सुटतोय. जावेद मुल्ला तांबवे या गाडीचा एक नंबरला विजय बेलगाडी मालकाचा दिलपा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजला पाहिला सरपंच जावेद मुल्ला तांबे, तांबेकरांची आण बाण शान सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी आणली दिलीप ड्रायव्हर. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र.